कुठल्या अँगलनं चालतो ही सिमेंट, मला सांगा जरा. तुम्ही कॉन्क्रीट करताय, हे बेडला असलं सिमेंट चालतं का ही? होय, बेड म्हणजे कॉन्क्रीट नाही आहे का? एक महिना सिमेंट पाण्यामध्ये बुजलेला आहे, तुम्ही ती सिमेंट जर कॉन्क्रीटला वापरताय, किती दिवस चालणार आहे ती रोड? होय.
10 वर्ष गॅरंटी मला.
कशाची? ह्या ह्या असल्या मालाची 10 वर्ष गॅरंटी? हा.
करून द्यायची.
नाही नाही, ही सिमेंट वापरून तुम्ही कॉन्क्रीट करताय, ह्याची 10 वर्ष गॅरंटी? अहो, मी पण एक कॉन्ट्रॅक्टराचा आहे, गुत्तेदाराचा आहे मी पण. असलं सिमेंट?
आम्ही काय दगड थोडंच टाकलं ना साहेब.
अहो, एक महिना ही पाण्यात होतं सिमेंट.
पाण्यातलं आम्ही घेणार नाही ना, ही घेऊ लागलो का आम्ही वापरण्यात गेलो ना आम्ही.
मग ही काय आहे? ही दगड कुठली आहेत? ही काय दगड नाही आहेत सिमेंटची?
तुम्ही लावला साहेब, हो का?
हा? ते मॉइश्चर होऊन खराब झालेलं ना सिमेंट?
अहो, मॉइश्चर वेगळं असते.
अजून कसलं मॉइश्चर असते, मला काय कळतच नाहीये.
हो का?
हा.
हा, होय बा, लईच दगड आहे तुम्ही घालायला म्हणायला.
नाही, तुम्ही असलं नाही नाही राहू द्या, मी पत्रकाराला बोलवतो.
सिमेंट तर तुम्ही बोला ना.
राहू द्या, काय असेल ते तुमचं बघू, राहू द्या. असलं एकदम भंगार क्वालिटीचं काम.